नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अनंत चतुर्दशी, तारीख सहा आहे आज, आहे ना. तर आज सगळ्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आमचं आता जेवण वगैरे बनवून झालंय, मंडळी जेवायला बसली आहेत. <laughs> आम्ही आज फक्त चहा आणि टोस्ट खाल्लं होतं, त्याच्यामुळे आज डायरेक्ट स्वयंपाक करून घेतला आणि खूप भूक लागली आहे. जण जेवण करतायत. हे बघा, मस्त गावच्या पद्धतीची भाजी बनवली आहे आज. संपत पण आली आहे. <laughs>
भाजीचं नाव काय?
या भाजीचं नाव आंबट शेपूची हाटीव भाजी असते ना, ती भाजी आहे, डाळ घालून बनवलेली. त्याची डिटेलमध्ये रेसिपी नंतर कधीतरी, कारण आम्ही डायरेक्ट स्वयंपाक बनवला ना त्याच्यामुळं. आणि ही आपली मेथी आहे, मेथी चटणी.
चटणी,
कुठे आहे चटणी तुमची?
संपली.
चटणी वरण भात चटणी.
संपली का? हा,
वरण भात.
हे बघा, शेंगदाण्याची चटणी, छान लसणाची चटणी, तिकडं फोडणीचं वरण, फोडणीचं वरण आणि आपला भात.
पार्टी हो रही है, पार्टी हो रही है, पार्टी हो रही है.
आ या तो हमारी पार्टी हो रही है. आणि बाजरीच्या भाकरी आहेत मस्त पातळ अशा बनवल्यात. आणि सगळेजण भुकेलेत आता, है ना.
लय भूक लागली.
<laughs> लय
आजूबाजूला असे झाड वगैरे असते तर एकदम रानात बसल्यासारखं
लोणचं टाका, लोणचं.
रानात बसल्यासारखं.
वाटेल.
हा, आपण कुठेतरी वय
फिलिंग फिलिंग तर आहे तशी शेत गावची भाजी खाल्ले.
नाही, आपण हे बनवून कुठं गेलो असतो, बसलो असतो जेवायला.
नाही नाही, म्हणजे म्हणजे भाज्या एवढ्या छान आहेत ना, गावाकडच्याच अशा वाटतात.
<laughs>
ही भाजी भेटत नाही पण इथं.
हा, आणि अनिकेत एवढा मग्न झालाय खाण्यात, बोलूच नाही शकत काही, है ना. <laughs> आणि अनिकेतला आवडती बाजरीची भाकरी, अशा गावाकडच्या भाज्या आवडतात त्याला.
ही भाजी
आधी ती पण खाती. आज आराध्या वरण भात खाऊ राहिली फक्त. का ग, तुला अजून भूक नाही लागली का? मग नाही वय, दुपारी खाशीन. आदू कशी झाली भाजी? छान झाली ना?
तुमच्यासोबत चटणी खाते.
आणि मस्त असं जेवणाचा बेत आहे आज. आणि नाश्ता नाही केला ना, त्याच्यामुळं सगळे छान जेवणार आहेत आज, है का नाही एकदमच.
आज दिली ना.
तर चला आता मी पण जेवायला बसते आणि जेवण करून घेते, मग बघू नंतर काय असन ते तुमच्याशी बोलू.
काय
हे बघ, आपण दोघं असं समोर येऊ, ठीक आहे?
हम्म.
थ्री. हा, मला खाऊ दे.
बाजरीची भाकरी या खायला. हे बघा,
असं काय नव्हते. चेस. कांदा,
मी ठीक आहे
भाकरी,
पाणी.
पाणी.
पाणीच नाही मग. चेस.
वरण भात होतो म्हणा.
चीअर्स.
लोणचं, चटणी.
हम्म
छान आहे, भारी, मस्त झाली, एकदम भारी झाली.
हम्म हम्म.
कुमकुम वाजतंय काहीतरी.
त्या दिवशी होती माझ्याकडे अशी.
तुम्ही पाणी काढलं होतं का? म्हणजे तुम्ही चिरून धुतली होती का?
नव्हतं काढलं. चिरलीच नव्हती, अशीच हटली होती.
मग तशी डायरेक्ट शिजायला टाकली होती का?
हा.
माझे केस असे का झाले तेवढे विंचरले तरी?
मी चिरून म्हणजे धुत नाही, चिराय चिर
बघ ना कुम
हम्म.
चिरायच्या अगोदर धुते.
हम्म.
येतो तुला आवाज?
फॅन बंद कर, मला असं वाटतंय. अरे बाई, दिसतंय खूप डेंजर.
भात
बंद करा.
चालू आहे.
बंद करा. दुकान बंद करा.
पोट भरलंय माझं.
खाऊन घे तेवढं.
Yeah.
अरे मी दूध भाकरी खायला सोडले होते रे
खाऊन घे. भाजी भाकरी काय दूध भाकरी आहेच भाकर अजून.
मला मेथी नाही खायची, मेथी नाही आवडत.
दूध आहे ना मग, दूध आहे ना.
अच्छा.
किती छान लागते भाजी, मला पण लय आवडते.
इतकी भाजी मला लय आवडते भाजी. मला हे आणून देत नाही तर. हे काय हे का खाणार आहे?
नाही, याच्या अगोदर वायाला गेली काय जुड्याच्या जुड्या जुड्याच्या?
मला आणून देत नाही अगं. एक दिवशी ना शाबू भेटते पण आंबट चोखा नाही भेटत. एका दिवशी दिसला ना मला मला घ्यायचंय आणि ते तू खाणार आहेस का ते वाज जाईन नाही मी.
हा ना मग.
पण मला लय आवडती भाजी.
अशी किती बरं मेथी त्याची शेपूची जुडी.
रेकॉर्ड होत आहे मम्मी.
ते
मी गावाकडे गेले सांगत असते, बाजारातून भारी लागते गावाकडच्या अजून.
याला आंबूसपणा नाही, गावाकडे आंबूसपणा असतो.
हम्म, ते पाणी काढावं लागत त्या भाजीचं,
हम्म.
हे बघ,
जास्त आंबट होतं.
असा आवाज करते.
लय भारी झाली.
हम्म. आणि आपण मसाला नाही खाल्ला ना, त्यामुळे बरं झालं.
ए बाळा, ए गपचूप.
हा?
आलू.
पोहे बी नाही खाल्ले ना, त्यामुळे बरं झालं.
लहान आहे का तू आता?
पोहे खाल्ले का मग ते लागल्यावर नाही होत.
मोकळं होतं.
वास.
अरे बर्फात आला आता.
काय?
नाही आला.
दूध आणला.
भाजी ना.
नाही आहे का?
दरी दिली.
मी ताटच घेऊन जाऊ का तिकडे? का कोणाला
हा जा.
हा हा
दूध खायचंय?
दूध यायचं
आज आंबट व्हायचं पण दूध
आम्हाला नाही खायचं.
मी त्याने इकडं खायचं नुसतं.
नाही घेऊन.
बस.
नमस्ते.
काय?
आणि पिठल्याचं काय झालं या?
होय पिठलं.
बंद केलंय. ये घेऊन
पण आंबट.
येईन का तुला आणता?
नाही.
तर मंडळी आता जेवणं वगैरे झालीत, मुलं गार्डनला गेली, वाजलाय दुपारचा दीड आणि मी आणि अनिकेत पण चाललोय त्यांना सरप्राईज द्यायला. आणि काय घेतलंय आम्ही?
चॉकलेट पण मी त्यांच्यासाठी नाही घेतले, आमच्या आपल्या दोघांसाठी घेतले फक्त.
<laughs> पण आता त्यांना द्यावं नाही लागायचं थोडं थोडं.
त्यांना म्हणा तेवढे एकच आणले.
तर काय झालं, काल त्या चॉकलेट आणलं ना, तर ते सगळ्या चौघांनी खाल्लं आणि मी त्याला म्हटलं मला नाही दिलं थोडंसं, तर मग त्याच्या आता ध्यानात आलं आहे ना, आता लक्षात आलं, तर मग त्यांनी पैसे घेतले, मला माहित नाही त्यांनी घेतलं चॉकलेट माझ्यासाठी पण.
हा.
Thank you.
Welcome.
काय रे टॉमी? <laughs> कुत्रा भुकतोय. मस्त आहे जेवण झालं है ना.
हम्म हम्म
आणि त्यांना आम्ही नंतर देणार
हम्म
सरप्राईज.
हम्म कुठं आहे?
आणि घेतलं दाखव.
जो जो रे बाळा जो जो रे.
ती झोपली.
कोण?
ते बघा आदो.
नाटकी आहे ती, नाटकी नाटकी आदू आहे नाटकी. अंधार दिसतो का? हो का?
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय हा या झोक्यात, खरंच छान वाटतंय.
हा ना.
हम्म. बोल, काय बोलतोय?
मस्त एन्जॉय करतोय या झोक्यामध्ये मी.
मग ज्युनियर सिनियरच्या काय आठवणी होत्या तुझ्या, सांगत होतास ना?
हा, मग ज्युनियर सिनियरला खूप टॉपर होतो, मस्त अभ्यास करायचो आणि करायचो, मग तेच आठवणी बोलत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा.
शाळेतून आला का लगेच बसायचं अभ्यासाला.
हा ना.
टेबल होता, आठवतोय का?
तेव्हा मोट तेव्हा कोणती मोटिवेशनची गरज नव्हती. <laughs> आलं की लगेच बुक कंप्लीट करायची.
हा, होमवर्क कम्प्लीट करायचा.
हम्म, जायचं शाळेत.
टेबल आठवतो तुझा तो छोटा टेबल तिथं ठेवला दरवाजाच्या पाठीमागे?
कोणता? हा, आठवतंय आठवतंय. मी खूप टीचरचा फेवरेट पण होतो माहिती आहे का? फर्स्ट सेकंड स्टँडर्डला टीचर ना दहा मधून सगळ्यांना सहा सहा तसे मार्क्स द्यायची आणि म्हणायची जे चुकीचं असेल ते पाच वेळा लिहा, दहा वेळा लिहा असं.
नाहीतर अनिकेत कडून शिकून घ्या.
आणि मला आहे ना दहा पैकी साडेआठ दिले होते आणि बोलली होती दोनच वेळा रिराईट कर फक्त.
हम्म.
ती शीतल मिस नव्हती का?
हा हा हा.
किती फेवरेट होतो मी त्या टीचरचा.
एकदा असंच झालं होतं माझं पण सेकंड क्लासमध्ये.
मला फेवरेट करायची.
काय झालं तर?
अं, पूर्ण क्लासने काहीतरी केलं होतं, पण सगळ्यांना मार भेटला, पण मला नव्हता भेटला. मला सांगितलं होतं बस खाली, सगळ्यांना उभं केलं आणि सगळ्यांना मारलं होतं.
हं.
काहीतरी झालं होतं सेकंड क्लासमध्ये, मी आणि माझी मैत्रीण होतो.
आराध्या, तुझं काय?
माझं सांगू
माझं काहीच नाही झालं.
हा, तुझं सांग.
तिथं अजून स्टार्टिंगच चालू आहे स्कूल मधली.
हे बघ, हे बघ ना, एक मिनिट बस बस ना, खाली बस ना, खाली.
अजून पहिलीला तर येते.
हं.
चौथीला.
आहे पहिलीला.
चौथीला. तिचं काय झालं पहिलीच दुसरीच?
मी सांगू?
ती रडली होती ओपन डेच्या दिवशी.
का बरं?
ओपन डेला कोणी गेलेच नव्हतं.
असं तू जायचं ना मग.
हा, म्हणजे मी माझी स्कूल भरणार आणि हिची सुटणार असं होतं ना.
हा हा.
मग मम्मी म्हटली तूच बघू नये मग आता. मी गेले तो पण तिच्या डोळ्यांनी पाणी यमुना जमुना चाललंच होतं की अजून मम्मी कशी आली नाही.
हा, आणि माझं माझी मॅथ्सची टीचर ह्या वर्षीची एवढी चांगली आहे ना.
हं, हं.
हा, ह्या ह्या वर्षी माझी मॅथ्सची टीचर एवढी चांगली आहे ना की मला ती, मी तिची फेवरेट आहे ना.
हं.
मग अं, ती म्हणती की those who don't know teach from आधी.
हम्म. <laughs>
हा, खरंच म्हणते.
हा ना मग.
असं ना.
तुम्हाला माहिती आहे का, वर्षा मिस होती ना माझी फोर्थची टीचर, मला लागलं होतं ना, तर मी अशी लागलं होतं तेव्हा एक क्रीम लावून गेलो होतो शाळेत.
हा हा हा
मम्मीने मला शाळा डुबून नाही दिली कधी. <laughs> मग मी त्यावेळेस गेलो होतो शाळेत, तर टीचरनी मला चॉकलेट दिलं होतं माझ्या ब्रेवरीसाठी. म्हणली होती एवढं लागले तरी पण मी आलो ना शाळेमध्ये.
हा. क्रीम लावून गे- गेला होता ना?
आणि आणि हे थर्ड मध्ये मी एक ट्रॉफी आणली होती ना, तर टीचरने मला दोन तीन चार पाच चॉकलेट दिलते.
हा, तरी पण चॉकलेट दिलं होतं.
असं ना.
हा,
आणि तुला माहिती आहे का, मी थर्ड आणि फोर्थ स्टँडर्डला ना याच्यामध्ये जिंकलो होतो र
हम्म.
असं तर मग मग सगळेच म्हणून डिबेट करू.
रनिंग आणि रिले रेसमध्ये जिंकलं होतं ना आमच्या क्लासमधून, मी दोन मेडल आणले होते.
हा.
आणि ना मी
हम्म
टीचर
सांगते ते माझं.
हम्म
आणि पूर्ण क्लास प्राऊड होती आणि मला सगळे लोक ओळखायला लागले होते की मी हा.
हम्म. आहे ना?
आणि आहे ना नेक्स्ट वर्षीपासून ना सगळे लोक माझ्यापासून येऊन बोलत होते की मला घे तुझ्या टीममध्ये रनिंगच्या, मला घे टीममध्ये, मला घे टीममध्ये.
हम्म.
हा मग
पण
आणि मी फर्स्ट
अरे नाही, अरे नाही,
त्याच्यानंतर पासून
अरे मी
अरे माझं ऐक ना, माझं ऐक
पण
मी फर्स्ट
ना.
पण त्याच्यानंतर पासून मला काही मेडलच नाही भेटले.
क्लास मध्ये होते.
हे बघ, हे बघ ना.
पण मी पण मी फोर्थमध्ये ना खूप फास्ट होतो बरं का.
हं, हं, हं,
मी सेकंड आलो होतो लिटरली
फोर्थ फोर्थ
हं,
रिलेमध्ये पण.
पासून काय झालं?
आणि आ नंतर पासून मग थोडंसं अभ्यासामध्ये मला जरा
फोर्थ पासून काय झालं? हे बघ, हे बघ.
हा, आणि मी फर्स्ट क्लास मध्ये होते.
जावं लागलं ना मम्मी मला.
हं,
आम्हाला वन टू टेन लिहायला लावलं होतं, ठीक आहे.
हं, हं,
सगळ्या मुलांनी लिहिलं आणि सगळ्यांनी दाखवलं. मग माझी बुक अशी घेतली आणि अख्ख्या क्लासला असं अक्षर पाहिजे, असं अक्षर.
हं.
कळलं का मुलांना?
अरे मला ते लक्षात आलं माझं आहे ना.
अरे माझं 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 हे बघ ना, अरे विसरले मी ते, मला काय
थांब थांब थांब, आता आदिती थांब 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 थांब, तिचं होऊन दे आता.
ठीक आहे, माझं दाखव.
बोलायचं होतं.
फोर्थ फोर्थ स्टँडर्डमध्ये आमची एक मिस होती, एकदम मस्त इंग्लिश शिकवायची, ठीक आहे.
तू तो रट. हं. कोणती मिस?
कोणती तरी होती.
वर्षा मिस.
नाही रे, फोर्थ फिफ्थमध्ये, सॉरी फोर्थ का फिफ्थमध्ये स्टँडर्ड, हा फिफ्थच असं नाही, अशी गोरीशी मिस होती चष्म्यावाली मस्त.
हम्म हम्म.
मी असं मस्त लिहित होतो इंग्लिशमध्ये आपल्या हँडरायटिंगमध्ये बुकमध्ये, ठीक आहे.
हा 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 हा
आणि टीचर अशी फेरे मारत होती. ती आली आणि तिने माझी हँडरायटिंग बघितली की एवढं मस्त लिहिलंय मी. ती म्हणली तुझं कॅलेंडर घेऊन माझ्याकडे हे टेबलवर, ठीक आहे.
हा हा
मी माझं कॅलेंडर घेतलं, गेलो टीचरकडे, टेबलवर ठेवली आणि टीचरनी त्याच्यात लिहिलं की गुड प्लस फाय.
हा हा हा
रिमार्कमध्ये असतं ना कॅलेंडरच्या रिमार्क, ते लिहिलं plus five for good handwriting. पूर्ण क्लासमधून मला प्लस फाय भेटले होते गुड हँडरायटिंगसाठी.
हा. कोणते? तुला फिफ्थला राम सर होते.
आणि मी सिक्स
ते मराठीला होते, मी इंग्लिशचं बोलतोय.
हा, इंग्लिश.
हा,
हा, अच्छा. मला वाटलं क्लास.
हे बघ ना, आता माझं हे बघा, हे बघा, मला ना मी रनिंग मध्ये सगळ्यात फास्ट आहे ना, तर मग ना काय होतं, सगळे जेव्हा आम्ही खेळतो ना, पीटीला खाली नेते, लॉक अँड की खेळतो ना, तेव्हा सगळे मला म्हणतात तू नको राज्य घेऊ, ट्रेनर नको बनवा.
हा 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 हा
सगळ्यांना एकच एकदा बनले लाईनीमध्ये सगळ्यांना धर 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 सगळ्यांना धरलं.
हा.
अरे सेम जीन्स आहेत
होय.
आणि मी ना सिक्स स्टँडर्ड मध्ये होते आणि
आमचे, सेम जीन्स.
हा.
आम्हाला काय असतं, माईक वरती जाऊन काय ते कोणी न्यूज सांगतं, कोणी स्टोरी सांगतं.
हम्म
तर माझी टेन होती स्टोरी सांगायची माईकवर.
हम्म
आमच्या क्लासमधला अर्धा क्लास सांगून चालते.
हम्म हम्म हम्म
माझा रोल नंबर आला, मी माईकवर गेले, माझी स्टोरी संपली आणि क्लासमध्ये इतक्या मोठ्याने टाळ्या वाजायला लागले, टाळ्या वाजायला लागले. मी क्लासमध्ये एंटर झाले पण टाळ्या वगैरे काहीच नव्हत्या, कारण की मला एका मिसने काम सांगितलं होतं, ते करण्यातच टाइम गेला.
हम्म हम्म
क्लासमध्ये आले मुलं, म्हटलं अरे भाई तू काय स्टोरी सांगितली, काय तुझा आवाज होता माईकवरती. टीचर सकट सगळ्यांनी, टीचरनी पण सांगितलं असं पाहिजे, अशी स्टोरी सांगितली पाहिजे.
हम्म.
एकदम भारी होता.
हा.
सिक्स स्टँडर्ड मध्ये होते तेव्हा.
ओय माझं माझं मम्मी मला लक्षात आलंय.
तुझी हँडरायटिंग छान आहे पण मराठीची हँडरायटिंग
हम्म.
ऐक ना ऐक ना, माझं काय झालं होतं माहिती का, फोर्थ स्टँडर्डमध्ये मॅथ्सचा पिरियड होता, असं लास्ट लास्टचे काहीतरी पिरियड होता आणि त्याच्यामध्ये मॅथ्सचा पिरियड होता.
मस्त आहे. हा. हम्म हम्म. हा
टीचरनी सांगितलं होतं की जे पण लवकर लवकर क्वेश्चन लिहिन ना त्याच्या बुकमध्ये एक एक क्वेश्चन सांगायची आणि टीचर म्हणजे जे पण क्वेश्चन लिहिन आन्सर लिहिन ना त्याला मी हे बनायचा मौका देईल, काय मॉनिटर बनायचा मौका देईल.
हा हा हा
तर मी काय करायचो, मी एवढा फास्ट लिहायचो ना, एक क्वेश्चन एक आन्सर मॉनिटर बनलो, एक क्वेश्चन एक आन्सर मॉनिटर बनलो, असं थोडा थोडा टाईमसाठी. तर थोड्या वेळानंतर टीचर तंग आली होती बाई की बाई बस ना, किती किती म्हणतो दुसऱ्याला पण हे कर चान्स दे म्हणून.
हा. दुसऱ्याला पण चान्स दे.
येस येस आणि ते याच्यामध्ये पण झालं आन्सर द्यायच्या याच्यात मी एवढं एवढं आन्सर दिले होते ना, मी टीचर बोलली मला घेतच नव्हती टीचर, मी आज हात वरती करायचं तरी.
माझा पीक मोमेंट होता थर्ड फोर्थ स्टँडर्डमध्ये. हा, एकदम स्मार्ट होतो मी तेव्हा.
हा ना, कोरोना नंतर जरा हे झालं है ना,
हा, तेव्हा आता पीक होतं बाई.
त्याच्या अगोदर चांगलं.
एक सिक्स स्टँडर्ड मध्ये नाही का, म्हणजे मला प्रत्येक स्टँडर्ड मध्ये अं, एक अं, नसते का एक्झाम, काय म्हणू शकतो त्याला, एलिमेंटरी इंग्लिश वगैरे जे असतात एकदम अशा आउट ऑफ, तर त्या सगळ्या दिल्या होत्या मी.
हम्म हम्म हा
आणि प्रत्येक वर्षीचे माझ्याकडे सर्टिफिकेट आहे. तर सिक्स स्टँडर्ड मध्ये अं, एक हिंदीची एक एक्झाम असते, त्याच्यामध्ये पण मला सर्टिफिकेट भेटलं.
हम्म हम्म
आणि असेंब्लीमध्ये सगळ्यात माईकवर पहिलं नाव माझं घेतलं, हर्षदा बांगर.
हम्म
बट त्या दिवशी मी ऍबसेंट होते.
हो
इतकी सॅड मुवमेंट होती माझ्यासाठी ती यार. त्या दिवशी मी ऍबसेंट होते. त्या दिवशी हर्षदा बांगर माईकवर माझे नाव अनाऊन्स करताय, हर्षदा बांगर हाय कुठं?
आणि आणि अरे हे बघ, आमची जी फिफ्थची टीचर होती ना, ती काय म्हणायची
आ. हम्म हम्म
अरे
अं, की ना मॅथ्सची
अरे
पाणी नको देऊ.
बरं का, मॅथ्स सॉरी मॅथ्सची टीचर म्हणायची की ना अं, ज्यांना पण आउट ऑफ पडन ना त्यांना पुढे येऊन क्लॅप करायचं, म्हणजे दुसऱ्या दुसरे क्लॅप करते.
हम्म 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 हम्म
आणि त्याच दिवशी मी ॲबसेंट होते, त्याच दिवशी मार्क्स दाखवले.
अरे त्याच्यामुळे खूप हे होतं.
ओ
माझा अजून एक किस्सा आहे नाईन्थ स्टँडर्डचा.
हा
काय झालं होतं, आमच्या क्लासमध्ये <laughs> आमच्या क्लासमध्ये एक टीचर आली होती, ठीक आहे,
हा ब्लॉग किती मोठा होईल.
हा
काहीतरी घेऊन आली होती अशी शीट वगैरे, आणि ती लायब्ररीमध्ये जाऊन द्यायची होती.
हम्म ला बा बा बे काय
ते बर्ड बघा, ते बर्ड बघा, ते बर्ड बघा.
लायब्ररीमध्ये जाऊन द्यायचं होतं ते एका कोणातरी टीचरला.
अरे ओ चिमणी आहे.
हा
नाही, चिमणी अशी.
तर ती आमची ती टीचर आली, आमच्या क्लास टीचरला म्हणतीये, कोई है क्या अच्छासा, म्हणजे असा चांगलासा पोरगा ज्याला तुम्ही म्हणजे देऊ शकता हे की तू नीट जाऊन देईल त्या टीचरला एकदम.
हा हम्म हम्म
त्या इकडं लायब्ररी आमची थोडी बाहेर आहे ना बिल्डिंगच्या तिथं. टीचर म्हणली, यही है एक अच्छा, इसके पास दे दो. असं म्हणजे पूर्ण क्लासमधून मला चूज केलं होतं त्या टीचरनी, इसके पास दे दो, ये दे देगा.
सो प्राऊड ऑफ you ना मग.
हे मम्मी, मला सांगू, मला सांगू, मम्मी मला सांगू का?
येस येस रेखा मिसचा खूप विश्वास होता माझ्यावर.
मम्मी
हम्म
तिने मला खूप सारे काम सांगितलेले आहेत. मी नवथनवीच्या क्लासमध्ये तरी पण मला काम सांगितलेले आहेत, मेरे क्लास से ये लाओ वो लाओ म्हणून.
मम्मी मला सांगू, हे बघ माझं काय होतं, अरे माझं काय होतं, अरे पाऊस आला, पाऊस आला.
हम्म हम्म
माझं seven standard, third standard, fourth standard, first एकदम भारी गेले, एकदम
हा हिचं बघ. अरे साईड.
हा ना.
एकदम मस्त, एकदम मस्त.
आराध्याचं काय नाही का?
सुरू तर झाली चरी, सुरुवात झाली आता
<laughs>
अरे चल ना.
तरी तुझं काहीतरी आठव ना.
आठ
पाऊस आला.
आणि मला दरवर्षी सर्टिफिकेट आहे.
हा ना.
हा, प्रत्येक वर्षीच आहे.
मी खूप सारं मिस केलं, पण मी टॉपर तर होतो यार, टॉपर तर होतो मी.
हा.
हे पण ना, मला एक सांगायचं होतं की ना एक वेळेस काय झालं, टीचर ना तीन दिवस बाहेर जाणार होती, स्कूलमध्ये नव्हती येणार, तर टीचरची पेन ड्राईव्ह आहे ना, ज्याच्यामध्ये सगळे नोट्स असतात, तर ते मला दिली टीचरने, मला
हम्म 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 हम्म
पावसात चुकून झाला किती मज्जा येते.
हम्म विश्वास.
विश्वास ठेवून. ती म्हणली अं, आजी कम here, आणि मग तिने मला पेन ड्राईव्ह दिली आणि मग मी एवढी खुश झाली की मला दिली.
हम्म
अशी एक सिक्रेट गोष्ट होती, मला त्यांच्या दोन मॅम मला कबूतर बनवला होता.
हा हा
ते ह्या मॅमकडे जा, हे हे सांग. मग ती मॅम सांगायची ह्या मॅमकडे जा, हे हे सांग.
हम्म
त्याच्यामध्ये माझ्या इकडे लेक्चर चालू झाले, मी क्लासमध्ये जाऊन बसले, तरी मॅम त्या मॅमने आधी माझं नाव विचारलं, कोणत्या क्लास डिव्हिजन विचारलं.
हा
मला शोधत शोधत क्लासमध्ये आले, हर्षदा बांगर कोण आहे? मी म्हटलं मी. चल बाहेर, काम आहे आपल्याला.
हम्म.
<laughs> त्या दोघांना कबूतर केलं होतं मला, इकडून तिकडून इकडून तिकडून नुसतं मेसेज पास करत होते.
मेसेज पोहोचायला.
हा,
<laughs>
ते एक होतं, ते फिफ्थ सिक्स मध्येच असेल, फिफ्थ.
अशा आहेत स्कूलमधल्या मेमरीज, आहे की नाही?
खूप भारी.
येस.
आणि स्पोर्ट्स मध्ये सर्टिफिकेट्स आहेत मला.
हम्म.
त्यानंतर एक्झाम्स असतात ना, त्याच्यामध्ये सर्टिफिकेट मला खूप सारे सर्टिफिकेट्स मला.
हम्म.
मला
स्पोर्ट्समध्ये खूप इंटरेस्ट होता.
होता.
क्लास फोर्थला जिंकलो ना मेडल, त्याच्यानंतर जिंकलोच नाही.
मला पण आहे, मला पण आहे, मला पण आहे.